नमस्कार मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस डॉक्टर दाभोळकर हत्या प्रकरणात आज सनातन संस्थेचं निर्दोषत्व सिद्ध झालं आहे आणि न्यायालयाने आज या प्रकरणातला यू ए पी ॲक्ट गैरलागू आहे असं सांगितलं आहे एकूणच सनातन संस्थेला गुंतवण्यासाठी या प्रकरणात यू ए पी एक्ट लावण्यात आला होता आणि सनातन संस्थेला भगवे आतंकवादी ठेवण्याचा दुष्ट प्रयत्न करण्यात आला होता त्यासाठी विक्रम भावे या सनातनच्या साधकाला दोन वर्ष कारावासात ठेवण्यात आलं आज त्याची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे त्याचबरोबर डॉक्टर तावडे यांनी सनातनच्या आश्रमात निशुल्क वैद्यकीय सेवा दिली त्यांनाही आठ वर्ष कारावासात ठेवण्यात आलं होतं आरोपी म्हणून त्यांचीही आज निर्दोष मुक्तता झाली आहे मला हाच प्रश्न विचारायचा आहे की ज्या सी बी आयने त्यांना आरोपी म्हणून आठ वर्षाचा तुरुंगवास दिला ते आज आणि यांच्यासाठी पाठपुरावा मास्टर माइंड म्हणून ठरवलं त्या दाभोळकर परिवार यासाठी कुठेतरी प्रायश्चित्त घेणार आहेत का आत्मक्लेश करणार आहेत का हिंदुत्ववाद्यांचे वकील संजीव पुनाळेकर यांनासुद्धा मुक्तता करण्यात आलेली आहे एकूणच हे सगळं प्रकरण बोगस होतं सनातनला गुंतवण्यासाठी होतं हिंदुत्ववाद्यांना आतंकवादी ठरवण्यासाठी होतं शरद कळसकर आणि सचिन अंदुरे या दोघांनासुद्धा या प्रकरणात शिक्षा झाली असली तरी आम्हाला न्यायालयाचा आदर ठेवून मी आज सांगू इच्छितो की त्यांना उच्च न्यायालयात न्याय मिळेल